महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वत्र ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यात महिला भगिनींच्या उत्तुंग प्रतिसादाने मोठ्या संख्येने राबवली जात आहे. याच योजनेच्या पार्श्वभूमीवर मालेगाव येथे महापालिका महसूल, महिला व बालविकास, पंचायत समिती येथे वॉर रूम तयार केलेले असून रोज चारही कक्ष 3 शिफ्टमध्ये काम करत होते. पालकमंत्री दादा भुसे यांनी चारही कक्षांचा आढावा घेतला व 3 शिफ्टऐवजी 4 शिफ्टमध्ये काम करावे असे आदेश दिले. त्याप्रमाणे सर्व कक्षांनी 4 शिफ्ट चालू केले असून अचानक रात्री 1:30 वाजता वरील सर्व चारही कक्षाच्या वॉर रूमला भेट देऊन तेथील कामाची दादाजी भुसे यांनी पाहणी केली. यावेळी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शनपर सूचना देऊन त्यांची विचारपूस केली व सर्व कर्मचाऱ्यांना चहा, बिस्किटचा अल्पोपहार व ड्रायफ्रूटचे वाटप केले. यावेळी जिल्हा प्रमुख संजय दुसाने, उपजिल्हा प्रमुख सुनील देवरे, उपजिल्हा प्रमुख तथा अध्यक्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रमोद पाटील, सुनील चांगरे आदी उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.